उपस्थित असलेले आपल्या पोलीस स्टेशनचे पी आय बोरसे साहेब, अकोले तालुका एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष आदरणीय इंजिनियर सुनीलजी दातीर साहेब, मुद्दाम इथं उपस्थित असलेले महाविद्यालयाचे प्राचार्य शेळके सर
साहेब इकडे तुम्ही इकडे इकडे पुढे
आणि
साहेबांना थोडं आपा थांबा दोन मिनिटं.
नायब तहसीलदार लोहरे साहेब, उपस्थित सर्व ज्यांना ज्यांना मनातून खऱ्या अर्थानं चीड निर्माण झाली आणि स्वखुशीनं इथं उपस्थित झालेले माझे सर्व बांधव, सकाळी हा प्रकार आम्हाला समजला. तुमच्या दहा वीस नेत्यांनी आम्हाला संस्थेमध्ये जे काय आमचे सिनियर कॉलेजचे प्राध्यापक आहेत सय्यद म्हणून, हे जे प्रकार करतात केलाय त्या संदर्भात त्यांनी पूर्ण कल्पना आम्हाला दिली. त्या संदर्भात आपल्या शिष्टमंडळाला आम्ही सकाळी गेटवरच, कारण विद्यापीठाचे परीक्षा चालू असल्यामुळं आतमध्ये काही प्रकार किंवा काही म- कोणाला मध्ये घेणं हे नियमानुसार बरं नसल्यामुळं त्यांनी सहकार्य केलं आणि आम्ही गेटवर ते निवेदन घेऊन त्यांच्याशी खऱ्या अर्थानं या संदर्भात चर्चा केली. आत्ताही पी आय साहेबांनी, अध्यक्ष असतील, मला मी असेल आणि प्राचार्य असेल, आम्हाला इथं पोलीस स्टेशनला बोलून आपल्या शिष्टमंडळाबरोबर आम्ही आतमध्ये चर्चा केली. आणि मग यानुसार मी संस्थेचा एक सेक्रेटरी या नात्यानं तुम्हाला सांगू इच्छितो की जी काही ही व्यक्ती आहे, ही व्यक्ती पहिल्यापासूनच त्या व्यक्तीला त्यांच्या डोक्यात ती कृमी असल्यामुळं सतरा अठरा सालीसुद्धा असाच प्रकार दोन प्रकार घडले गेले आणि त्यावेळेस त्या त्यावेळच्या प्रशासनानं, त्यावेळच्या कार्य कमिटीने समज देऊन नवे नवे त्यांच्यावर दोन इन्क्रीमेंट बंद आणि एक महिन्याचा पगार असं सस्पेंड ऑर्डर करून त्यांचे घरचे, त्यांच्या मिसेस, त्यांच्या सासूबाई, सासरे यांनी सगळ्यांनी विनंती करून त्यावेळेस या सगळे कार्यवाही करून परत त्यांना कामावर घेतलं.
ती कामावर घेऊनही त्यांना काहीतरी त्याचं काही वाटलं नाही. आपण शिक्षक आहोत, आपण मुलं घडव घडवलं पाहिजे. सर्व जे पालक आहेत ते आपल्या विश्वासावर, गुरूंच्या विश्वासावर इथं ज्ञान ज्ञान घेण्यासाठी मुलं पाठवतात. याची जाणीव अतिशय क्रूरपणे न ठेवता त्यांचे प्रकार हे असे चालू राहिले असं सकाळी दिलेल्या निवेदनावरून आम्ही चौकशी केली, त्याच्यावरून हे आमच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून प्रकार हा आज आमच्या लक्षात आलेला आहे. मी तात्काळ एक दोन उद्या किंवा परवा तात्काळ आम्ही कमिटीची मीटिंग कॉलेजवर बोलवतो. नियमाने आपली जी भावना आहे ती बरोबर आहे, परंतु काही प्रोसेस स्टेज पूर्ण झाल्याशिवाय एकदम काय असं सस्पेंड करता येत नाही. म्हणून कमिटी उद्या बोलू बोलून त्याच्यात निर्णय घेऊन एक एक सदस्य नाही तर मी त्रिसदस्यीय कमिटी उद्या स्थापन करतो. एक एकच दिवसात किंवा दोन दिवसात त्यांचा अहवाल घेतो. त्यात एक महिला प्राध्यापिका सुद्धा त्या कमिटीमध्ये असणार आहे आणि त्याचा पूर्ण अहवाल तयार करून तो अहवाल मीटिंगमध्ये मांडून मी शंभर टक्के तुमच्या भावना आणि केलेली जी कृती आहे वाईट कृती, या कृतीच्या विरोधात मी शंभर टक्के त्या संदर्भात मी शंभर टक्के कारवाई ही करणार आहे. याबद्दल आपण कुठल्याही प्रकारची शंका मनात ठेवू नये, ही माझी नम्र विनंती. आणि आपण या संदर्भात या या संदर्भ एक
थांबा रे. दोन मिनिटं त्यांना बोलू द्या.
ऐकून घ्या, पूर्ण ऐकून घ्या.
या संदर्भात अजूनही विनंती, जरा थोडंसं लिगली ज्यांना माहिती आहे ना, थोडंसं एकदम नाही काही करता येत, ते परत अंगलट येईल, अंगलट येईल.
समजून घ्या.
एक मिनिट जरा, अंगलट येईल. या बा एखादी गोष्ट करतो, माझ्यावर माझ्यावर कारवाई केली, मी बाहेर निघालो तर माझ्यावर परत काही कार्य कायदेशीर होत नाही, मग परत मी तुसतूस करायला सुरुवात करतो. चांगलं व्यवस्थित त्याच्यात गुतल अशा पद्धतीने मी कारवाई करतो. थोडीशी घाई लगेच करू नका. आणि माझी आता विनंती आहे, कॉलेजवर परीक्षा चालू आहेत, कॉलेजला कॉलेजच्या संदर्भातही आपण काही कारवाई तिथं येणं जाणं, मुलं आहेत आपले सगळ्यांचे मुलं आहे, कॉलेजलाही कॉलेजचं नावही खराब होणार नाही अशी कृती आपल्याकडून होऊ नये. आणि दुसरी एक गोष्ट, जे काय आपण मगाशी जे कॉलेजवर सांगितलं का आपण अकोला बंद करू, असं काही करू नका. निवडणुकीच्या धामधुमीमध्ये व्यापाऱ्यांची सुद्धा अडचण झालेली, हा निवडणुकीच्या काळामध्ये काही वस्तू घ्यायच्या द्यायच्या, खेड्यापाड्यातून लोक आलेले नाहीत, तेव्हा त्यांचे दुकानं जरा सुरळीत चालू द्या, थोडं शांतता घ्या आणि माझ्यावर आमच्या कमिटीवर विश्वास ठेवा, प्राचार्यांवर विश्वास ठेवा. बोरसे साहेब आहेत मध्यस्थीला, शंभर टक्के कारवाई केल्याशिवाय मी स्वतः व्यक्तिगत शांत राहणार नाही. धन्यवाद.